एक माधुरी दीक्षितचा 100 डेज नावाचा पिक्चर आला होता. मला वाटतं जॅकी श्रॉफ होता त्याच्यामध्ये. तर सुंदर पिक्चर होता. तर हे फडणवीसांचे 100 डेज नावाची एक फिल्म येऊ घातली आहे आणि त्याचा ट्रेलर सध्या गाजतोय. रोज फडणवीस एकेका खात्याची बैठक घेतात आणि त्यातल्या पुढल्या 100 दिवसाचा त्यांना आराखडा देतात. गेल्या 2.5 वर्षामध्ये तुम्ही केलं नाही केलं त्याचा सगळा हे समोर असताना, प्रारूप आणि त्याचं काय झालं ते कळत असताना, 100 दिवसाच्या मोदींनी एक 100 दिवस म्हटलं म्हणून तुम्ही 100 दिवसाची टूम काढली आहे. असं 100 दिवसामध्ये कुठली गोष्ट पूर्ण झाली, परिपूर्ण झाली असं होत नाही. एक टाईम लागतो त्याला. त्यामुळे ठीक आहे, पब्लिसिटी मिळते तर करा, पण हे 100 डेज म्हणजे एक मृगजळ आहे असं मला वाटतं.